माढ्यातच मतमोजणी करण्याचा निर्णय प्रशासनानं गांभीर्यानं न घेतल्यास तहसीलदारांच्या व प्रांताधिकारी यांच्या केबिनमध्ये आत्मदहन करण्याचा प्रशासकीय बचाव समितीच्या वतीनं इशारा देण्यात आला आहे. माढा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी माढ्यातच करण्याच्या मागणीसाठी माढेकर कमालीचे आक्रमक झाले असून बुधवारी सकाळी माढा तहसील कार्यालयावर प्रशासकीय बचाव समितीच्या वतीनं धडक मोर्चा काढण्यात आला. अकरा वाजता हलगीनाद करत छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चात नागरिक, व्यापारी, नेते मंडळी सहभागी झाले. इंदिरा गांधी चौक ते शुक्रवार पेठ, शिवलाल वाचनालय, जुनी वेस, कसबा पेठ, सराफ पेठ मार्गे माढा तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला. शिवलाल वाचनालय परिसरातून नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनल साठे तर सराफ पेठेतून अभिजित पाटील मोर्चात सहभागी झाले. तहसीलवर मोर्चा येताच नेते मंडळीनं मनोगत मांडली. तहसीलदार कार्यालयात उपस्थित नसल्यानं आंदोलक आक्रमक झाले होते. नायब तहसीलदार विजय कवडे यांनी तहसीलदार सोलापूरला बैठकीला गेले असल्याचं सांगताच आंदोलकांनी तहसीलदारांवर टीकेचे बाण सोडले. उपस्थित लोकप्रतिनिधींनी जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदारांना फोन लावले, मात्र फोन उचलले गेले नाहीत. उपस्थित एका पत्रकारानं प्रांत कार्यालयात फोन करून विचारणा केली असता तहसीलदार व प्रांताधिकारी सोलापूरला निवडणुकीच्या बैठकीला गेल्याचं सांगताच लोकप्रतिनिधींनी सोलापूरला जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन देण्यासाठी रवाना झाले. दिनेश गाडेकर, मदन मुंगळे यांनी मनोगत मांडली. मोर्चात व्यापारी, सर्वपक्षीय नेते मंडळींसह शहरवासीय सहभागी झाले होते. आमदारांच्या भूमिकेवर टीका होताच कार्यकर्त्यांनी आमदारांच्या भूमिकेची क्लिप ऐकवली. आंदोलनस्थळी आमदार बबनराव शिंदेंवर टीका झाली, मात्र आमदार बबनराव शिंदेंनी भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली असता आमदाराच्या भूमिकेवर टीका होताच राष्ट्रवादीचे तालुका उपाध्यक्ष शहाजी चौरे यांनी आमदार बबनराव शिंदेंच्या भूमिकेची क्लिप आंदोलनस्थळी ध्वनिक्षेपकाद्वारे ऐकवली. पाहुयात या मोर्चात कोण काय म्हणाले.
नक्की काय षडयंत्र आहे ते समजत नाहीये. माढ्याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. आमचं एकच म्हणणं आहे की जे आमचं आहे ते आम्हाला राहू द्या. आम्ही नवीन काही काही मागत नाही सध्या तरी, पण आमचे जे कार्यालय आहेत, आमच्या माढ्याचं जे वैभव आहे ते टिकवण्याचा प्रयत्न आमच्या सर्व माडेकरांचा चालू आहे. पण ह्यामध्ये कुणाचाच आम्हाला लोकप्रतिनिधीचा असेल किंवा प्रशासनाचा असेल, कुणाचाच कुठलाच सहकार्य मिळत नाहीये. उद्या आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. हे आंदोलन जास्त तीव्र होऊ द्यायचं नसेल तर प्रशासनाने ह्या बाबतीमध्ये भूमिका स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे. साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही निश्चित तुमची भूमिका आमच्यासमोर काहीतरी स्पष्ट करा. तुमचं काही म्हणणं आहे ते आम्हा सर्वांना बोलून तुम्ही सांगावं. जोपर्यंत ह्या भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालू चालूच राहते. मी आज माढा शहर बचाव समितीला एक विनंती करते की आपण आजच्या आज कलेक्टर साहेबांना जाऊन भेटूया.
मोजणी या गावातून जाऊच देणार नाही, ही भूमिका आमची स्पष्ट आहे. त्यासाठी वेळ पडेल ती प्रत्येक भूमिका आम्ही सगळेजण त्या ठिकाणी हातात हात घालून घेऊ. आणि आम्ही राजकारण करत नाही, खरं तर राजकारण तुम्हीच सुरू केलंय. आम्ही त्या ठिकाणी शहराचं वैभव त्या ठिकाणी वाढवण्यात तुम्ही अपयशी ठरलाय आणि शहरातलं आज एक एक गोष्ट बाहेर चालली आहे ती अडवायचा प्रयत्न करत असताना आणि ती जर आज त्या ठिकाणी जात असेल तर त्याला जर आम्ही विरोध करत असेल आणि माढ्याचं वैभव टिकवण्यासाठी आमची भूमिका असेल आणि तुम्ही म्हणत असाल राजकारण करताय तर नक्की माढ्याच्या विरोधात तुमची भूमिका आहे का हे देखील उद्याच्या काळात तुम्हाला स्पष्ट करावं लागेल. आज जर साडेआठ लाख रुपये वकार महामंडळाला गेल्या मोजणीच्या वेळेस भाडं दिलंय, मग साडेआठ लाख रुपयात रॅक आरामात होऊ शकतात आणि सगळे त्या ठिकाणी मशीन इथं होऊ शकतात. तुम्हीच सांगितलंय पत्रा शेड मारा, हे करा ते करा, आणि मग हे सगळ्या जर गोष्टी तुम्ही सुचवू शकता तर करू देखील शकता. आणि तुम्ही सत्ताधारी महायुतीमधले आमदार आहात, सत्ताधारी आमदार असल्यामुळं सत्ताच तुमच्या ताब्यात आहे, तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे आहेत, त्यामुळे तिजोरी उघडून आमचं माढ्याचं वैभव इथून जाऊ देऊ नका.
मतमोजणी माढ्याच्या शासकीय गोडाऊनमध्ये व्हावी, त्या बाबतीत गोडाऊनची तातडीनं दुरुस्ती करावी, समोर मंडप द्यावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या गोष्टीचं कुणीही राजकारण करू नये. या बाबतीत हा प्रशासकीय निर्णय आहे.
ते कालचीच क्लिप, कालची क्लिप आहे, पाहिली सगळ्यांनी.
तरी पण.
ते कुठल्या पक्षाचे म्हणून इथं कुणीही सामील होत नाही. कुठलाही कार्यकर्ता इथं राजकीय पक्षाचा म्हणून आलाय का? अजिबात नाही. तो प्रत्येक जण भूमिका गावासाठी आपल्याला काहीतरी भूमिका घ्यायची अशी प्रत्येकाची भूमिका आहे. मग आता यामध्ये खरं तर त्यांनी आज दुसरा दिवस आहे, आमचा अंत पाहुणी खरं तर आज दुसरं आंदोलन आहे, उद्यापासून ठिय्या आंदोलन याच ठिकाणी याच आवारामध्ये होणार आहे आणि ते आपण त्या तीव्र पद्धतीने याच्या पुढचे आंदोलन होतील. आपल्याला पुढचं आंदोलन आता उद्या निवेदन द्यायचंय. उद्या असं निवेदन आपलं की या तहसीलदारच्या कॅबिनमध्ये नाहीतर प्रांताच्या कॅबिनमध्ये बचाव कृती समितीमधला किंवा इथला युवक कुठलाही जाऊन त्या ऑफिसमध्ये आत्मदहन करणार आहे. हे आपलं उद्याचं निवेदन आहे आपलं. ह्याच्यात.
आत्मीयता आहे, आमची तीव्रता आहे साहेब, आमची तीव्रता आता वाढत चाललेली आहे. जसं जगदाळे साहेबांनी सांगितलं की माढा शहर प्रशासकीय कार्यालय समितीचा सदस्य किंवा माढा शहरातील प्रत्येक नागरिक या विषयावरती अतिशय आत्मीयतेने बघतोय. आज मोर्चा निघलाय, उद्या ठिय्या आंदोलन आहे. यापुढे माढा शहरातील नागरिक असेल, परिसरातील नागरिक असेल, जोपर्यंत प्रशासनाला सांगायचंय की जोपर्यंत मतमोजणीचा आदेश माढा शहरात मतमोजणी पुन्हा होणार नाही असं जोपर्यंत तुम्ही सांगत नाही, या ठिकाणी मतमोजणी होते असा ज्यावेळेस अध्यादेशच निघेल. कारण जनतेच्या भावना तीव्र आहेत साहेब. या ठिकाणी माढा शहरातील नागरिक समिती कुठल्या स्तराला जाईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आमच्या भावनेचा तुम्ही विचार करावा. प्रशासनातील नगराध्यक्ष ताईंनी सांगितलं काल की तुम्हाला काय अडचण असेल तर मीटिंग बोलवा, मीटिंग बोलवा. तुम्ही सर्वांना आता सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही काल सांगितलं होतं मीटिंग बोलवा, तुम्ही अजून अजून मीटिंग बोलवलेली नाही. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की तुम्ही या विषयावरती गांभीर्य नाही, तुम्हाला या विषयावरती काही नाही. साहेब, अजून तुम्ही नवीन असाल, माढा शहरातील प्रत्येक कार्यालय या ठिकाणी माढा शहरातून जात आहे. माढा शहरातील जी काही भावना आहेत ते तीव्र आहेत. पुन्हा एकदा विनंती आहे, काल रस्ता रोको झालाय, तुम्ही अजून आम्हाला मिटिंगला बोलवलं नाही, तुमची भूमिका स्पष्ट केली नाही, काय अडचणी आहेत ते सांगितले नाही. आज रस आज मोर्चा आहे, उद्या ठिय्या आंदोलन आहे. या ठिकाणी एवढं सांगू शकतो की माढा शहर कृती समितीचा सदस्य या ठिकाणी.